नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 18 ऑक्टोबर 2025. आज फ्रुटेक्स डाळिंब मार्केट ओझर यामधील आपण थोडक्यात बाजारभाव जाणून घेऊया. आपण बघू शकता, ही 3 नंबरची रास आहे. ही आज 3 नंबरची रास 91 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता साईज, ही आज 91 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे, ही आज 100 रुपयाने गेलेली आहे. ही 100 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे, ही 1 नंबरची रास आहे, ही 130 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर थोडक्यात हलक्या मालाचे बाजारभाव जाणून घेऊया. हा जो C2 grade आहे, हा 15 रुपयाने गेलेला आहे. आपण बघू शकतो, यामध्ये अशा प्रकारचं मटेरियल आलेलं आहे. हा 15 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जो खरडा माल आहे B2, हा 37 रुपयाने गेलेला आहे. हा खरडा माल 37 रुपये. त्यानंतर जी 5 नंबरची जी रास आहे, हलका माल, ही 41 रुपयाने गेलेला आहे, 41 रुपये. त्यानंतरची जी रास आहे, ही 4 नंबरची रास आहे. ही आज 54 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता मालाची क्वालिटी, त्यामध्ये साईज, 54 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर ही जी 3 नंबरची रास आहे, ही 61 रुपयाने गेलेली आहे, 61 रुपये. त्यानंतर ही C2 जी रास आहे, ही 16 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता अशा प्रकारचा माल. त्यानंतर C1 जी आहे, ही 35 रुपयाने गेली आहे. C1 मध्ये अशा प्रकारचा साईज, यामध्ये काही डागी खरडा, 35 रुपयाने गेलेली आहे. ही जी गोटी रास आहे, ही 41 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये काही प्रमाणात थ्रिप्स आपण साईज बघू शकता, गोटी रास. त्यानंतरची जी रास आहे, ही 4 नंबरची रास आहे, ही 63 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे, ही 3 नंबरची आहे, ही 71 रुपयाने गेलेली आहे, 71 रुपये. त्यानंतरची जी रास आहे, ही 2 नंबरची रास आहे, ही 80 रुपयाने गेलेली आहे. आपण बघू शकता मालाची क्वालिटी, यामध्ये काही प्रमाणात थ्रिप्स, ही 80 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर बघू शकता आपण C2 रास आहे, ही 18 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये मोठ्या साईजचा माल येतो, 18 रुपयाचा आहे. ही 18 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर C1 जी रास आहे, ही 14 कॅरेट आहे, हा 45 रुपयाने गेलेला आहे. आपण बघू शकता, यामध्ये टिपका मटेरियल जास्त आहे.
हा 45 रुपयाने गेलेला आहे. त्यावरची जी रास आहे ही 4 नंबरची रास आहे, ही 45 रुपयाने गेलेली आहे. यामध्ये पण टिपकाचं मटेरियल आहे, अशा प्रकारचं मटेरियल. त्यावरची जी रास आहे ही 3 नंबरची रास आहे, ही 70 रुपयाने गेलेली आहे. त्यावरची जी रास आहे ही 90 रुपयाने गेलेली आहे, 2 नंबरची रास. त्यावरची जी रास आहे ही 1 नंबरची रास आहे, ही 115 रुपयाने गेलेली आहे, 115 रुपये. मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, उद्या दिनांक 19 ऑक्टोबर रविवार तरी आपली मंडी चालू राहील व सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपली बुकिंग करण्यासाठी आपल्या हेल्पलाईन नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.